नमस्कार, मी वसावे सर शहादा लोणखेडा येथे आलेलो आहेत आणि त्यांना मी डायबिटीससाठी आणि किडनीसाठी मी अमृत ज्यूस दिलेला आहे आणि आता त्यांना बराच रिझल्ट मिळालेला आहे आणि आपण त्यांच्या तोंडून ऐकू त्यांना काय त्रास होता आणि आता काय वाटतं हे ते बोलतील.
हा, तर हे मला जो आहे ना, हे दवा घेण्याने फार चांगलं लागलं की सहा बाटल्या घेतल्या मी ना. ह्या बाटल मला फार म्हणजे किडन्या वगैरे ह्या सगळ्या दुखत होते, हे सगळं माझे बंद झालंय. सगळ्यांनी या दवा घ्यावा हे असं मला लागतं.
डायबिटीस वगैरे होतं का तुम्हाला?
हो, डायबिटीज वगैरे होतं.
किती होतं?
मला 500 डायबिटीज होतं. सगळं क्लिअर झालंय. हात पाय हे सगळं दुखत होतं, ते सगळं बंद झालंय.
आणि लोकांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
लोकांना चांगलं सांगतोय की भाई तुम्ही बी घ्या, तुम्हाला बी असेल डायबिटीस वगैरे काही बी, तो चांगलं राहणार.
आजारापासून मुक्त व्हा.
आजारापासून मुक्त होणार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you. Jai Riyansh.